अर्जुनवाडच्या जयराज मगदूम यांची पोलीस उपनिरीक्षकपदी निवड. अर्जुनवाड तालुका शिरोळ येथील जयराज मगदूम यानं महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या वतीनं घेतलेल्या परीक्षेत नेत्रदीपक यश संपादन केल्यानं त्यांची पोलीस उपनिरीक्षकपदी निवड झाली आहे. अर्जुनवाड येथील आरोग्य उपकेंद्रात काम करत असलेली त्याची आई श्रीमती रेखा मगदूम यांनी आपला मुलगा पोलीस अधिकारी व्हावं हे स्वप्न पाहिलं होतं. ते स्वप्न सत्यात उतरवून जयराजने आईचा विश्वास सार्थ ठरवला. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत त्यानं हे यश संपादन केलं आहे. त्यामुळे कुपवाड व अर्जुनवाड परिसरात कौतुक व अभिनंदनाचा वर्षाव त्याच्यावर होत आहे.
2022 या साली महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने पोलीस उपनिरीक्षक पदाची परीक्षा घेतली होती. यात मी उत्तीर्ण झालेलो आहे आणि हे यश मिळण्यासाठी मला माझ्या आईचं, पाहुणे पै, मित्रमंडळ या सर्वांचं सहकार्य आले आहे. मी 2012ला अर्जुनमध्ये आलो, राहण्यास आलो आणि तिथून मला माझी इंजिनिअरिंग सुरू झालं. त्यानंतर मी स्पर्धा परीक्षेचा अभ्यास केला. अर्जुनमधील मित्रमंडळींनी मला सहकार्य केलं नवीन आल्यावर आणि इतरही सर्व मित्रांनी, पाहुणे मंडळींनी मला सहकार्य केलं आणि त्यानंतर त्यांचे मी सर्वांचे आभारी आहे. आणि सर्व मित्र परिवार, पाहुणे मंडळी आणि ज्यांनी ज्यांनी मला या यशामध्ये छोटी छोटी मदत केल्या त्या सर्वांचं मी आभारी आहे.
महानकार्य न्यूजसाठी कृष्णा थेकन्ना, अर्जुनवाड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.